नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही दिव्यांग बांधव आहेत किंवा दिव्यांग भगिनी आहेत यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी राहणार आहे. बघा, तुमच्यासाठी सरकारनं जो शासन निर्णय एक काढलेला होता, अति महत्त्वाचा काढलेला होता आणि त्यामध्ये तुम्हाला 200 स्क्वेअर फूट जी जमीन आहे, जी जागा आहे, ते तुम्हाला देण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले होतं. आणि हा शासन निर्णय खूप दिवसांअगोदरच काढण्यात आलेला होता. अजूनही काही दिव्यांग बांधवांना किंवा भगिनींना हे माहीत नसेल की त्यांना 200 स्क्वेअर फूट जमीन शासनातर्फे देण्यात येणार आहे, एकदम मुफ्तमध्ये, फ्रीमध्ये. तर आता बघा, तुम्हाला अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल की या पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या पुरवणी मागण्या होत्या आपल्या दिव्यांग बांधवांबद्दलच्या, त्याचबरोबर सर्व निराधार बांधवांबद्दलच्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. दिव्यांग बांधवांची एक जी महत्त्वाची अट होती किंवा मागणी होती ती म्हणजे अनुदान वाढ, तर ती अनुदान वाढ करण्यात आलेली आहे आणि 2500 रुपयांची अनुदान वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. आता ही अनुदान वाढ तुम्हाला सप्टेंबर महिन्यापासून मिळणे चालू होणार आहे, कारण की बघा, शासन निर्णय आता लवकरच या ऑगस्ट महिन्यात येणे अपेक्षित आहे आणि जो शासन निर्णय आला की मग तुम्हाला जे अनुदान आहे पुढच्या महिन्यापासून म्हणजेच की सप्टेंबर महिन्यापासून तुम्हाला येणार आहे. आता बघा, पुढे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुकासुद्धा आहेत आणि त्या अगोदर तुम्हाला हे अनुदान मिळणं अपेक्षित आहे, कारण की निवडणुकीमध्ये त्यांना फायदा व्हायला पाहिजे, कुणीही संबंधित नाराज राहिलं नाही पाहिजे. याकरिता तुम्हाला ते लवकरात लवकर जे अनुदान वाढीची राशी आहे हे तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहेत, हे निश्चित आहे. तर आता अशातच हा जो शासन निर्णय आपण बघणार आहोत, हा शासन निर्णय अति महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. 200 स्क्वेअर फूट जमीन तुम्हाला शासनामार्फत मिळणार आहे आणि हे जर कुणाला माहीत नसेल, ज्यांना माहीत आहे त्यांना ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु ज्यांना अजूनही माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये नेमकं नियम आणि अटी काय लावण्यात आलेल्या आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. 25 सप्टेंबर 2023चा हा शासन निर्णय आहे. जवळपास 2 वर्ष होत आलेला आहे या शासन निर्णयाला आणि अजूनही काही जे दिव्यांग बांधव आहेत किंवा दिव्यांग भगिनी आहेत यांना अजूनही ही गोष्ट माहीत नाही आहे, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे. बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तींना प्राधान्याने व सवलतीने शासकीय जमीन देण्याबाबत, बघा, सवलतीने आणि प्राधान्याने त्यांना ही जमीन देण्यात येणार आहे. आता यामध्ये नियम आणि अटी काय आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत, परंतु शासनामार्फत ही जमीन त्यांना मिळणार आहे. आणि ही तर वाचा क्रमांक दिलेले आहेत आणि यामध्ये जे संदर्भ दिलेले आहेत काही, या संदर्भानुसारच हा नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे.
प्रस्तावना बघूया. अपंग व्यक्तींना समान संधी, हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग कायदा 1995 या कलम 13 अन्वये स्थापन केलेल्या राज्य समन्वयन समितीने अपंग व्यक्तींना जमीन देण्याची शिफारस केली होती. त्यानुसार 7 जानेवारी 2008 रोजीच्या दुरुस्तीद्वारे महाराष्ट्र जमीन महसूल विल्हेवाट नियम 1971मध्ये नियम 31 अ समाविष्ट करण्यात आला आणि पुढीलप्रमाणे तरतूद करण्यात आलेली आहे. तर बघा, इथं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे Rule 31A, grant of land to person of disability. तर a building site to the extent of 200 square feet may be granted on the recommendation of the state coordination committee duly constituted under section 13. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. पुढे बघूया नेमकं काय लिहिलं आहे यामध्ये. त्याचप्रमाणे शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 6/8/2008 अन्वये दिव्यांग प्रवर्गास 3% शासकीय जमीन राखीव ठेवण्याबाबत तसेच उपरोक्त प्रयोजनासाठी निवड समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तथापि आता अपंग व्यक्तींना समान संधी, हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग कायदा 1995 हा कायदा निरसित करण्यात आला असून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 लागू करण्यात आलेला आहे. सबब उपरोक्त दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 37 क ची अंमलबजावणी करण्याची आणि त्यामध्ये नमूद केलेल्या प्रयोजनासाठी शासकीय जमीन देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. उपरोक्त पार्श्वभूमीवर आता पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे ते. अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016च्या कलम 37 क च्या अंमलबजावणीसाठी वर संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद दिनांक 6 ऑगस्ट 2008चा शासन निर्णय अधिक्रमित करून दिव्यांग प्रवर्गासाठी 3% ऐवजी 5% आरक्षण ठेवण्यात येत आहे. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी यांनी आरक्षणाबाबत दक्षता घ्यावी. दिव्यांग प्रवर्गासाठी लाभार्थी निवडाच्या प्रयोजनाकरिता लाभार्थींना महाराष्ट्र जमीन महसूल विल्हेवाट नियम 1971मध्ये नियम 31 अ यातील तरतुदीनुसार 200 चौरस फूट पर्यंत शासकीय जमीन कब्जे हक्काने देण्याकरिता पुढील प्रमाणे निवड समिती स्थापन करण्यात येत आहे. तर बघा, कब्जे हक्काने, तर त्यांना जी शासकीय जमीन आहे, जर ती तुमच्या गावात असेल, शहरात असेल, आणखी इतर ठिकाणी असेल, त्या ठिकाणी तुम्हाला आता राहण्यासाठी तुमचं जे घर तिथं बांधून तुम्ही राहू शकाल यासाठी 200 स्क्वेअर फूट जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि महानगरपालिका क्षेत्रासाठी जे स्थापन समिती आहे त्यामध्ये आयुक्त महानगरपालिका व संबंधित जिल्ह्याचे अधिकारी यापैकी ज्येष्ठतम अधिकारी अध्यक्ष राहणार आहेत आणि यापैकी कनिष्ठ जे अधिकारी आहेत ते सदस्य राहणार आहेत. व्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र सदस्य राहणार आहेत. जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन अधिकारी सदस्य राहणार. अपंग मागासवर्गीय औद्योगिक वित्त व विकास महामंडळाचे अधिकारी सदस्य राहणार. अशा प्रकारे ही जी टीम आहे किंवा मग एक समिती आहे ती गठीत करण्यात आलेली आहे महानगरपालिका क्षेत्रासाठी. तसेच ग्रामीण क्षेत्रासाठी सुद्धा एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये बघा, नगरपालिका ग्रामीण क्षेत्रासाठी जी समिती गठीत करण्यात आली आहे त्यामध्ये बघा जिल्हाधिकारी अध्यक्ष राहणार आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ग्रामीण क्षेत्राकरिता सदस्य राहणार आहेत, मुख्य अधिकारी नगर परिषद नगर परिषद क्षेत्राकरिता सदस्य राहणार आहेत, व्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र सदस्य राहणार आहेत, अपंग मागासवर्गीय औद्योगिक वित्त व विकास महामंडळाचे अधिकारी हे सदस्य राहणार आहेत. तर इतर सर्व सदस्यगण या ठिकाणी धरून यामध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर आता इथं बघा नियम आणि अटी काय आहेत हे बघा. पहिलं आहे अर्जदार हा महाराष्ट्रात 15 वर्षाचा रहिवासी असावा. दुसरं आहे अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष असावे. तिसरं आहे लाभार्थी महिला असल्यास प्राधान्य द्यावे. तर बघा, लाभार्थी महिलांना ज्या अपंग किंवा दिव्यांग महिला आहेत त्यांना प्राधान्य मिळणार आहे. तथापि लाभार्थ्यांची एकंदरीत कौटुंबिक परिस्थिती लक्षात घेता लाभार्थ्याची निवड करण्याचे सर्वस्वी अधिकार निवड समितीत असतील. तर निवड समितींना सर्व अधिकार राहणार आहेत. विहित करण्यात आलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून शासकीय जमीन वितरित करण्यात येईल. अपंग व्यक्तीकडे अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016च्या अंतर्गत किमान 40% अपंगत्वाचे प्राधिकाऱ्याकडील प्रमाणपत्र आवश्यक आहे. संबंधित यंत्रणेच्या प्रचलित पद्धतीनुसार अर्जदारास जागा घेताना करारनामा करून घेणे बंधनकारक असेल. जागेची मालकी कायमस्वरूपी शासनाची राहील. वीज बिल, पाणी बिल, संपत्ती कर व इतर तदनुषंगिक कर अर्जदारास भरावे लागतील. या योजनेअंतर्गत मिळालेल्या जागेच्या ठिकाणी लाभार्थ्याचे स्वतःचा व्यवसाय करणे बंधनकारक राहील. यासाठी नियमानुसार आवश्यक ते परवाने घेण्याची जबाबदारी लाभार्थ्याची राहील. तर ही जी जमीन तुम्हाला मिळणार आहे हे व्यवसाय करण्यासाठी राहणार आहे. तसंच तुम्हाला वीज बिल, पाणी बिल व संपत्ती कर इत्यादी तुम्हाला भरावे लागणार आहे. जागेची मालकी कायमस्वरूपी शासनाची राहणार आहे, फक्त तुम्हाला ते राहण्यासाठी देणार आहेत. सदर जागा अन्य कोणत्याही व्यक्तीस भाड्याने, गहाण अथवा विक्री कराराने यापैकी अथवा अन्य कुठल्याही मार्गाने हस्तांतरण करता येणार नाही. दुसऱ्या कुणालाही तुम्हाला विकता येणार नाही, भाड्याने देता येणार नाही. जागा वाटप करण्यात आलेल्या व्यक्तीने सदरहू जमिनीचा कोणत्याही प्रकारचा दुरुपयोग होणार नाही याची वैयक्तिकरित्या दक्षता घ्यावी. अशा प्रकरणी दुरुपयोग झाल्याचे निदर्शनास आल्यास सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत सदरहू जागा तातडीने शासनाच्या ताब्यात घेऊन संबंधित गाळेधारकाविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.
कुटुंबातील एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ घेता येईल. अर्जदाराला या योजनेचा महाराष्ट्र राज्यात कुठेही फक्त एकदाच लाभ घेता येईल. असा कोणताही भूखंडाचे वाटप केवळ वरील नियमात परवानगी दिलेल्या प्रयोजनासाठी असेल. बेंचमार्क 40% किंवा त्याहून अधिक अपंगत्व असलेली शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्ती जी सरकारच्या अशा कोणत्याही समान योजनेचा लाभार्थी नाही आणि उत्पन्नाचे इतर कोणतेही स्रोत नाही, फक्त अशाच व्यक्ती अर्ज करण्यास पात्र असतील. दर 3 महिन्यांनी समितीच्या बैठकीचे आयोजन करून अर्ज निकाली काढण्याची कार्यवाही समितीच्या अध्यक्षांमार्फत करण्यात येईल. तसेच यासाठी आयुक्त अपंग कल्याण हे वेळोवेळी आढावा घेऊन नियंत्रण ठेवतील व त्याबाबतचा अहवाल दिव्यांग कल्याण विभागात सादर करतील. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचे नियम आणि अटी लावण्यात आलेल्या आहे. आता तुम्ही यामध्ये जर पात्र असाल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि ही जी जमीन आहे तुमच्या ताब्यात घेऊ शकता आणि त्यावर कुठलाही व्यवसायसुद्धा करू शकता.